Friends, welcome back to Play with Ovi.
आता आम्ही सप्तशृंगी मातेचं दर्शन घेऊन त्र्यंबकेश्वरला चाललो. आता आलोय त्र्यंबकेश्वरला आणि हे आहे आमचं हॉटेल. हॉटेल आहे ए सी नॉन ए सी दोन्ही प्रकारचं आहे आणि इथे जेवणाची सोय आहे. आता आपण आपल्या बॅग्स घेऊयात. हा रूम आहे. आता बॅग घेऊन आम्ही आलोय. ही आमची ओवी, हा अद्वैत आणि पेपा पिग सुरू झालंय. आणि इकडे समोर आमच्या फॅमिलीचा हाय स्वप्नील दादा, सगळे दमलेत. आणि हे रेस्टच्या दुसरा रूम आणि इकडे तुम्हाला गॅलरी दाखवतो. इकडे आहे चाललंय. आणि हे बघा या बॅक साईडचा व्ह्यू आणि आमचा अद्वैत. ही आहे हॉटेलची लॉबी आणि आता आम्ही आलो आहोत इथे जेवायला. खालीच आहे, रूमच्या खालीच आहे हॉटेल आहे. इथे आलोय सूप आणि ते ऑर्डर केले. हाय सगळे, हाय. ऑर्डर केलेली आमची ऑर्डर येतीये, तोवर आम्ही सूप पितो, मंचाव सूप. हे असं छान आहे. आणि हे हा आहे आमचा तो हॉटेल जिथं आम्ही काल राहिलो. खूप सुंदर आहे हे बघा. आणि हा समोरचा पण आमचाच रूम आहे. Hi hi Samarth, good morning. Good morning झाले, उठा. गुड मॉर्निंग आयुष, ओवी. इकडे बॅक साईडला एक गॅलरी आहे. वाव, तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे.
आम्हाला आवरायचंय, आम्हाला मंदिरात दर्शनासाठी जायचं आहे. इथं प्रत्येक फ्लोअरवर चार रूम आहेत, वरच्या फ्लोअरवर सुद्धा आहेत. आणि हे बघू शकता इकडे पण आमचे असे समोरासमोर आम्हाला दोन रूम मिळालेत, एक इकडं आणि एक इकडे. आणि आता दर्शनाला जायचंय. आता सगळे आवरतायत, सगळे आवरून घेतायत.
हा इथं काय
आता आमची तयारी चालली आहे, आंघोळी पांघोळी.
तो काम करीत आहे इकडे टाकलाय.
तो आमचा समोरचा रूम सुद्धा दिसतोय, तिथं पण आमचे अर्धे फॅमिलीवाले तिकडे आहेत, त्यांच्या तिकडं आवरणं चाललंय, इकडं आमचं आवरणं चाललंय. गप्पा मारणं गप्पा मारणं चाललंय सध्या. त्यांना बघून अजून डान्स स्टेप आहे. झाले का रेडी? हॅलो, आता आम्ही रेडी होऊन येतो. हाय, तू पण रेडी झाला? वा, सगळे रेडी झाले. आणि इकडे काय चाललंय? इकडे रेडी होऊन बसले. हे काय पाठवतोय का तुम्हाला? आता बोलवतात निशा मामीला, थांब बोलवते सगळ्यांच्या. तो बा आता पण रडतोय. आता आम्ही सगळे आमचं आता चेकआउट आहे आणि आता हे लोक चालले लिफ्टनी. बाय, चला आम्ही पण येतोय तुमच्या मागून, थांबा जरा. स्वप्नील दादा घेतलं का सगळं? चला चला चला, आम्ही पण आता. हाय अद्वैतू, हाय ओवी. चला आता आम्ही चेकआउट करतोय. चला हाय मग.
हे आहे आमचं हॉटेल छान. आता इथून आम्ही करून त्र्यंबकेश्वरला जाणार आहे दर्शनाला. आमच्या गाड्या इथं लागल्यात आणि हे लोक इथे नाश्त्याला बसले. हाय ओवी.
त्र्यंबकेश्वरला दर्शनाला.
हॉटेल श्रीनिवास. आता सगळे आपापल्या गाड्या काढतील आणि निघतील. आणि हा आमचा हॉटेल होता. इथं राहण्याची खाण्याची सोय आहे. ह्या साईडला राहायचं आणि खाली खाण्यासाठीचं. आता आपण चाललो आहोत तिकडे पार्किंगला आपण गाडी लावली आणि इकडून चालत आपल्याला जावं लागतं याला trambakeshwar मंदिराकडे. तर आता हा तुम्ही बघू शकता, सगळे आम्ही आता चालत चाललोय. सगळ्यांनाच गाडी लांब पार्क करावी लागते आणि मग पुढे आपल्याला चालत जावं लागतं. असे सगळीकडे जास्त करून तुम्हाला हॉटेल्स मिळतील राहण्यासाठीचे trambakeshwar येथे. हे बघा, आपल्या माननीय मुख्यमंत्री यांच्या गाड्यांचा ताफा इथे चालला आहे. आहे trambakeshwar बस स्टँड आणि असं इथे येतात सगळे त्र्यंबकेश्वरला येणारे एस टी. आणि मग आपण असं चालत चालत सरळ जायचं. तरी आपण इथे शिवनंदमध्ये प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया.
हा. चला, आमचा नाश्ता आलेला आहे. इथे आली आहे मिसळ आणि इथे आले आहेत बघा बॅग्स किती छान आहे.
हे समोर हेच आहे. तुम्ही दुसऱ्यांदा आला?
हे बघा, आता आपल्याला हे बघा आपल्याला आपला trambakeshwar मंदिराचा कळस दिसतोय आणि मागच्या साईडला मोठा मस्त डोंगर दिसतोय आणि कळस दिसतोय. आणि ही अशी आजूबाजूला दुकानं आहेत, नाश्त्याचे हॉटेल्स आहेत, जेवणाचे हॉटेल्स आहेत, भोजनालय आहेत, राहण्यासाठीचे पण आहेत, रूम्स पण आहेत. आता सगळ्यांना आपल्याला इथे आत इथून जायचं असतं. आज गर्दी आहे भरपूर आणि आपण आता आता इथे सगळेजण आपापल्या चप्पल ठेवतायत.
सब गवर्नमेंट कार्ड एंट्री क्लोज है.
आता आपण इथे हे पूजाचे थाळी घेतलेत. बघा, trambakeshwar उत्तर द्वार.
श्री दर्शन के लिए मंदिर से आगे वाला गेट पूर्व द्वार से जाना है. ये मंदिर का उत्तर गेट है, यहाँ से वाला गेट पूर्व द्वार से जाना है. ये मंदिर का उत्तर गेट है, यहाँ से तिकीट दर्शन है.
हा आहे मंदिराच्या शेजारचा परिसर आणि तुम्ही इथे देवाचे फोटो आणि सगळे या दुकानांमधून घेऊ शकता.
जिस भाई को टिकट निकला है, टिकट निकला है तो आप
गर्दी बघू शकता तुम्ही, खूप आहे, लाईन खूप मोठी आहे, इथपासून लाईन लागली आहे. ही बघा, ही मोठी लाईन आहे.
श्री दर्शन के लिए मंदिर से आगे वाला गेट पूर्व द्वार से जाना है.